जसजसं आपलं वय वाढतंय तसतशा हाडांच्या समस्या सुद्धा वाढायला सुरुवात झालेली आहे. योग्य वेळी या समस्यांकडे लक्ष दिलं गेलं नाही तर यामध्ये मात्र आणखीन गंभीर परिणाम होण्याचीही शक्यता आहे. आणि याच वाढत्या वयामध्ये हाडांच्या समस्या आणखीन उद्भवू लागलेल्या आहेत. पण मात्र याची काळजी नेमकी कशी घ्यायची, याच्यापासून बचाव स्वतःचा नेमका आपण कसा करू शकतो, हेच सगळं आपण आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. मागच्या एपिसोडमध्ये आपण हाडांच्या समस्या नेमक्या का उद्भवतात हे जाणून घेतलं आणि आपल्याला निसर्गोपचार तज्ज्ञ श्री स्वागत तोडकरजी यांनी खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केले. आता त्यांच्याकडूनच आपण हाडांच्या समस्यांवरील नेमके उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे चर्चेला सुरुवात करण्याआधी सरांचं स्वागत करूया स्टुडिओमध्ये. सर, खूप खूप स्वागत आहे. आपण चर्चा तर करणार आहोतच, पण त्याआधी सरांची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र म्हणलं की डोळ्यासमोर येतात ते नैसर्गिक इलाज, निसर्गोपचार आणि आयुर्वेद. मात्र आजच्या काळामध्ये जणू आपण हे काही विसरत चाललोय आणि या सगळ्यांचीच आठवण करून देण्याचं काम हे तोडकर संजीवनी अगदी अहोरात्र मेहनत करून करताना आपल्याला पाहायला मिळतं. फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा देशात सर्वत्र निसर्गाचा आणि निसर्गोपचाराचा, आयुर्वेदाचा प्रसार प्रचार करण्याचं काम तोडकर संजीवनीच्या माध्यमातून हे मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे आज आपण हाडांच्या समस्यांवरील नेमके उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. तर चला थेट चर्चेला सुरुवात करूयात. तर सर, आपण मागच्या एपिसोडमध्ये खरं तर हाडांच्या समस्या नेमक्या का उद्भवतात याविषयी जाणून घेतला. आता मात्र मला उपचारांकडे यायचंय, ज्याचे सगळे प्रेक्षकही वाट पाहतायत की मसाज थेरपीवर तुमचा खरं तर मुख्यत्वे फोकस असतो. ही नेमकी थेरपी काय आहे?
बऱ्याच लोकांना काय असतं की हाडांचं दुखणं नसतंच, कुठंतरी नस कुठंतरी अडकलेली असते, कधीतरी चमकलेलं असतं, कुठं मसल्स प्रॉब्लेम असतो, कधी मसल अडकलेला असतो.
हम्म.
तर हे जे काय आहे हे आपल्याला पहिलं जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी कसं होतं आहे की घरगुती उपाय करण्यापेक्षा एकदा मला असं वाटतं की भेटलेलं बरं पडेल. जर आलेत कोण भेटले माझ्याकडं तर माझ्याकडे येताना लंगडत येतात आणि म्हणजे पळत जातात, आता आपण बघितलेलंच आहे. तर अशा पद्धतीचं जर आपण बघितलं, माझ्याकडं खूप वेगवेगळे लोकं येतात. म्हणजे मुली, परवा एक मुलगी आली होती, तिचं ल लग्न ठरलं, साधारण चोवीस पंचवीस वर्षाची मुलगी होती, तिचं लग्न ठरलं आणि ते साखरपुडा झाला आणि साखरपुडा झाल्यानंतर ते बकेट उचलायला गेली आणि बाथरूममध्ये पडली.
ओ.
पडल्यानंतर पूर्ण मणकाच डॅमेज झाला होता. कारण डॉक्टरांनी काय सांगितलं होतं की कोणत्याही पद्धतीनं ठीक आहे चला मग ओके होईल, पण त्याला प्रेग्नन्सी वगैरे ठेवायचं म्हटलं तर खूप विचार करावा लागेल त्यानुसार.
हम्म.
मग अशी एक मुलगी माझ्याकडे आली होती आणि त्याने बघितलं माझ्या इथं, तर ॲक्च्युली काय झालं होतं की तिला मणक्यापेक्षा ना तिला मसल्स प्रॉब्लेम जास्त होता.
हम्म.
आणि ते आमच्या इथं आमच्या केंद्रावरती नाडी परीक्षण होतं, ते अगदी मोफत, आम्ही कोणाकडून म्हणजे कमीत कमी खर्चात लोकांना कसं बरं करता येईल हे बघतो. तर त्या मुलगीला आम्ही ते मसल्स वगैरे किंवा बाकी सगळं करून दिलं, दहा मिनटामध्ये मुलगी ती चालू लागली, पळू लागली. तर अशा काही गोष्टी आहेत, हे फक्त प्रत्येकानं स्वतः ओळखायला पाहिजे, थोडं निदान करायला पाहिजे की काय होतं आहे काय नाही.
तर मसाज थेरपीमध्ये ना आज खरंच गरजेचे आहे. बॉडी रिलॅक्सेशनसाठी पण गरजेचे आहे, हाडांच्यासाठी पण गरजेचे आहे, मसल्ससाठी पण गरजेचे आहे. कारण काय झालं की हल्ली आपल्याला जे बॉडीला ऑइल पाहिजे ते ऑइल मिळत नाही आहे, मग ते ऑइल मसाजसुद्धा होणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
कुठेही करून घ्या, मी असं म्हणेन की कुणाकडेही कोणीही आयुर्वेदिक असेल, कोण फिजिओथेरपिस्ट असेल किंवा अजून कोण असेल, कुणाकडूनही किमान किमान महिन्यातून एक वेळ तरी बॉडीला रिलॅक्सेशनसाठी जर मसाज दिला तर मसल्स व्यवस्थित राहतात, नसा व्यवस्थित राहतात आणि हाडांना अजून बळकटी यायला लागते त्याच्यातून.
हम्म.
यामध्ये जर लहान मुलं लहानपणापासून जर बघितलं तर माझ्या स्वतःच्या म्हणजे मुलीसाठी मी स्वतःच्या मुलीला मी माझं मी घरी मसाज करत होतो, मला माहिती आहे की कसं. तर हे आज आईला माहिती नाही आहे की आपल्या मुलाला आंघोळ कशी घालायची किंवा कशा पद्धतीनं मसाज करायचा.
हो.
ही सगळी जी मसाज पद्धती आहे, लहान मुलांची जी मसाज पद्धती आहे, आमच्या इथं आम्ही फ्री ऑफ कॉस्ट शिकवतो की कसं केलं पाहिजे, त्या मुलांना आंघोळ घालताना काय टेम्परेचरचं पाणी पाहिजे, त्याला खेचणं किती गरजेचं आहे, पाय किती जोराने खेचला पाहिजे, हात किती जोराने खेचला पाहिजे, किती पावर लावली पाहिजे, किंवा पूर्ण बाळ आपण खेचतो म म्हणजे आपल्याला असं वाटतं की नको नको कुठंतरी काहीतरी होईल, पण ह्याचं जिवंत उदाहरणं माझ्या इथं माझी आत्ता दोन वर्षाची मुलगी आहे माझी छोटीशी, तर तिच्यावरनं मी खूप अभ्यास केलेला आहे आणि तिनं खूप म्हणजे या ह्याच्यात बघितलं तर दोन वर्षाची असून तिची उंची भरपूर आहे, तिला ताकद भरपूर आहे, तिची हाडं मजबूत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आई करू शकते.
हम्म. हम्म.
आणि आई काय वडिलांनी पण हे केलं तर काय हरकत नाही ना, करायला पाहिजे.
हो.
वडिलांनी आई कधी व्हायचं, त्याशिवाय स्त्रीचं महत्त्व पण समजणार नाही. म्हणजे माझ्या इथं मानदुखी असेल, गुडघेदुखी असेल, फ्रोजन शोल्डर असेल, हात वरती जात नाही, हे आम्ही म्हणजे माझ्या व्याख्यानामध्ये बरीच लोकं येतात. कुणाकुणाला असं वाटतं की आता एक मिनटामध्ये बरं होतं आहे आणि अशा लोकांना ज्यांना बघायचं असतं ती लोकं येतात आणि खरंच एका मिनटामध्ये बरं होतात. एका मिनटामध्ये सुद्धा बरं होऊ शकतं आणि कुठले चमत्कार नाहीत किंवा ह्याच्या पाठीमागं असं काय वेगळं काय नाही, हे आपल्या पूर्वीच्या लोकांचे उपकार आहेत आपल्यावरती, जे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. आता पूर्वी बघा की कुठं जर किरकोळ जर एखादं मूल पडलं किंवा काय झालं, कुठं हात निसटला, पाय निसटला, ते बसवून द्यायची पद्धत असायची, ही असायचं.
हम्म. हो.
तर हे जे त्या लोकांनी जे लिहून ठेवलेलं आहे त्याच्यावरती आम्ही ते प्रयोग केले, बघितले, तसे म्हणजे त्या पद्धतीचं शिक्षण घेतलं. आता तसं बघायला गेलं तर अंगठ्याच्या बाजूला, अंगठ्याच्या आणि बोटाच्या बाजूला इथून आपण मणक्यातल्या नसा ओके करू शकतो, म्हणजे मणका दाबायची सुद्धा गरज लागत नाही.
हम्म. हम्म.
अशा खूप साऱ्या हे आहेत, ॲक्युप्रेशर आहेत, ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत, हे कोणते कसे दाबले पाहिजेत, बऱ्याच गोष्टीतून आपण हे बरं करू शकतो. मसाज पद्धतीमध्ये सगळ्यात बेस्ट पद्धती आहे ती नैसर्गिक मसाज पद्धत आणि ही निसर्गातून निर्माण झालेली, म्हणजे आपल्याला आपण शिकू शकतो, आपण करू शकतो.
हो.
आणि हे काय दहा मिनिटामध्ये एक मिनिटामध्ये माणूस बरं होणं हे काय कोणताही चमत्कार नाही, हे प्रत्येक जणाला समजू शकतं. मला तर असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात एक व्यक्ती अशी असायला पाहिजे.
हम्म.
मला तर बरेचदा असे विचार येतात की हे शिक्षण पद्धतीमध्ये ह्या गोष्टी असायला पाहिजेत.
बरोबर आहे.
नैसर्गिक उपचार जे आहेत हे शिक्षण पद्धतीमध्ये पाहिजेत. फक्त आजारांची माहिती न देता त्याच्यावरचे उपचारसुद्धा, म्हणजे नैसर्गिक उपचार काय आहेत. आणि आपण भारत देशात राहतो, आपला आपण खूप नशीबवान आहोत की भारतामध्ये इतक्या वनस्पती आहेत, जवळपास म्हणजे ब्याण्णव टक्क्यापेक्षाही जास्त वनस्पती ह्या औषधी गुणधर्म असलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांचा उपयोग मानवी शरीरासाठी एकदम म्हणजे एक्सलेंट म्हणायला हरकत नाही, इन्स्टंट म्हणायला हरकत नाही, इतका रिझल्ट देणाऱ्या काही वनस्पती आहेत ज्या वनस्पती आपण आपल्या घराच्या आजूबाजूला लावू शकतो. मी तर सगळ्यांना सांगेन की औषधी वनस्पती तुम्ही लावत चला. तुम्हाला बघा साधी तुळस, आता पूर्वीचे लोकं खरंच खूप हुशार होती, त्यांनी ही मसाज पद्धती लिहून ठेवली ना, तसं बघा की तुळससुद्धा दार आपल्या अंगणामध्ये प्रत्येकाच्या पूर्वी तुळस असायची.
हो. हं.
म्हणजे बाहेरून कितीही समजा त्रस्त होऊन जर एखादी घरातली व्यक्ती जर आली, त्या तुळशीच्या ऑक्सिजनमध्ये, म्हणजे तुळशी चोवीस तास ऑक्सिजन देणारी वनस्पती आहे, त्याच्या त्या सानिध्यातून संपर्कातून आत येताना ऑक्सिजनची मात्रा वाढली ना की ऑटोमॅटिक फ्रेश वाटायला लागतं, थकवा निघून जातो.
हं.
पाठीमागं काय झाले ते सगळं विसरून जातो माणूस, पुढचा तो एक फ्रेशनेस आहे तो घेऊन घरी येतो, म्हणून ती दारात लावलेली असायची. ह्या अशा खूप गोष्टी आहेत. म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीचं जे रिझन आहे ते आपल्या हेल्थशी रिलेटेड दिलेलं आहे आपल्या पूर्वीच्या लोकांनी. त्याच पद्धतीनं आपल्या पूर्वजांनी पारंपरिक पद्धतीनं ह्या ज्या मसाज पद्धती केलेल्या आहेत ह्या खरंच खूप गरजेच्या आहेत. आमच्या केंद्रामध्ये जर समजा तोडकर संजीवनीच्या केंद्रामध्ये, पुण्याच्या केंद्रामध्ये आलात तर आम्ही खूप कमी खर्चामध्ये ह्या म्हणजे बॉडी रिलॅक्शे रिलॅक्सेशनच्या ज्या थेरपीज आहेत त्या देतो.
हं.
किंवा हाडांची कोणती समस्या असू दे, हात निसटलेला असू दे, गुडघा निसटलेला असू दे, मग हिप रिप म्हणजे म हिपचा कुठला बॉल तुमचा खराब झाला असेल, काय झाला असेल, तर त्याच्यासाठीच्या वेगवेगळ्या मसाज पद्धती आहेत किंवा आपण त्याच्यावरती कशा पद्धतीनं काम करू शकतो ह्या सगळ्याची माहिती खाण्यापिण्यातून सुद्धा, म्हणजे ज्या पद्धतीने मी सांगितलं की तीळ खाल्ल्यानंतर पुरुष मंडळींना बऱ्यापैकी त्याचा बेनिफिट होतो, अशा कोणत्या वनस्पती आहेत किंवा काय लेप आहेत, आवळ्याचा लेप लावल्यानंतरसुद्धा खूप आपल्याला त्या हाडांना बरं वाटतं किंवा जे कुठं खराब होत आलेले आहेत किंवा काय असे शक्यतो खराब होत नाहीत, पण ज्या काही समस्या आहेत त्या काढण्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आमच्या पुण्याच्या केंद्रामध्ये जास्त करून होतात.
हं. हं, हं. हो.
तिथं नाडी परीक्षण फ्रीमध्ये करून ते नेमकं काय झालं आहे हे बघून आम्ही त्याच्यावरती खूप सारे उपचार आहेत, तिथं उपचार पद्धती आहेत आणि मसाजमधून असे हजारो लोकं बरे झालेले आहेत आणि हे प्रत्येकानं केलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
आणि सध्याच्या आईला सांगेन मी, आता मम्मी जन्माला आलेले आहे, पण आईला मी सांगेन की त्यांना खरंच आई व्हावं आणि स्वतःच्या मुलाला कशा पद्धतीनं आंघोळ घालायची ह्याचं फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला कोणत्याही पण एक तासाचं ट्रेनिंग आहे, एक तासामध्ये तुम्ही ते शिकून जाऊ शकता.
हं, हं. हो. हं.
तर अशा पद्धतीचं तुम्ही शिक्षण जर तुम्हाला म्हणजे जर माहिती जर हवी असेल, शिक्षण म्हणण्यापेक्षा याची जर माहिती जर हवी असेल तर तुम्ही आमच्या पुण्याच्या केंद्रामध्ये येऊन नक्की घेऊन जाऊ शकता. किंवा तुम्हाला तुम म्हणजे बऱ्याच लोकांना अशी क्युरियासिटी असते की बाबा हे इथं खेचलं आणि तिथं कसं काय बरं झालं, हे जे आहे तर त्याचं सगळं सविस्तर माहिती मी जर इथं सांगत बसलो तर मला वाटतं शंभर एपिसोड आपले त्याच्यावरतीच होत जातील आणि असं सांगता येण्यासारखं नाही, ते बाय प्रॅक्टिकल दाखवायला पण अनुभवण्यासारखं आहे की खरंच ह्याच्यातून होतं का.
हं. हो. हां. हो, हो. प्रत्यक्ष अनुभवण्यासारखं आहे.
यासाठी तुम्ही नक्की एकदा माझ्याकडे येऊन ते माहिती घेण्यासाठी यायला ह हरकत नाही. याचे म्हणजे मिनिमम चार्जेस असतील, पण लहान मुलांच्यासाठी टोटल फ्री ऑफ कॉस्ट आहे.
नाही, आणि खऱ्या अर्थाने आपण निसर्गाशी जितके जोडले जाऊ तितकेच खऱ्या अर्थाने एक तंदुरुस्त मजबूत शरीर बनण्यासाठी, मजबूत शरीर असेल तर मनही तितकंच मजबूत राहतं असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि याच निसर्गाशी जोड असणारे निसर्गोपचार जे आहेत हे तोडकर संजीवनीमध्ये तुम्हाला अगदी माफक, अगदी काही कमी खर्चामध्ये अगदी सहजपणे तुम्ही खरं तर घेऊ शकता. त्यामुळे हाडांच्या समस्या ज्या आहेत त्या आणखीन अंगावर काढण्यापेक्षा मला वाटतं तोडकर संजीवनी या केंद्रामध्ये, विशेषतः पुण्याच्या केंद्रामध्ये जर तुम्ही आलात तर या सगळ्या गोष्टींचा अगदी सुरुवाती बेसिकपासून तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील आणि तुम्ही अगदी काही मिनिटातच खरं तर बरे होऊन जाऊ शकता केंद्राच्या बाहेर. असे काही अनुभव सुद्धा आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलेलेच आहेत. आता तुम्ही ॲक्सिडेंटचा मगाशी उल्लेख केला होता, यामध्ये अगदी पाय मुरगळला तरी सुद्धा लिगामेंट इंजुरी होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर अशा वेळी डायरेक्ट ऑपरेशन सुद्धा डॉक्टर अनेकदा सांगतात, कारण लिगामेंट इंजुरी असते. मग मसाज थेरपीमध्ये याचं काही उत्तर आहे का?
हो आहे की, बरंच आहे. म्हणजे की साधं गूळ आणि आपण थोडासा चुना घालायचा त्याच्यात, हे गरम करायचं आणि त्याचा लेप दिला ना तर ह्या ज्या किरकोळ म्हणजे हेअर क्रॅक आहे, अमुक आहे, तमुक आहे, पाय मुरगळ आहे, हे सगळं ठीक होऊन जातं. खेडेगावात कुंपणावरती छोटे छोटे असे टोमॅटो लागलेले दिसतात बघा, म्हणजे हां, तर त्याला आम्ही म्हणजे आम्ही त्याला बेलवांगा असं म्हणायचो.
बरोबर.
तर ते जर समजा त्याची पानं घेतलीत आपण, त्याच्यात मीठ घालून ते ठेचून घ्यायचं आणि ते थोडंसं गरम करून जर समजा आपल्या पायाला लावलं, ते टोटल त्याची पेस्ट तयार होते.
हं.
ती पेस्ट जर समजा आपल्या पायाला लावली तर कसलाही तुमचा पाय मुरगळलेला असू दे, काही झालेला असू दे, तो अगदी अर्ध्या पाऊण तासामध्ये सूजसुद्धा उतरून जाते आणि पूर्ण बरा होतो. हे फक्त तीन वेळा करायचं, तीन दिवस सलग सलग तीन दिवस केलात ना परत तो मुरगळणार पण नाही तिथं काही जरी झालं तरी, इतकी त्याला मजबूती येते. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत आपण ज्या करू शकतो.
बरोबर आहे.
म्हणजे मला हे म्हणायचं की माझ्या भारत देशामध्ये कुंपणावरती येणारी वनस्पतीसुद्धा, म्हणजे जी कुणी लावलेली नाही, कुणी पेरलेली नाही, ज्याला कुणी खत पाणी घातलेलं नाही, ती वनस्पतीसुद्धा तुम्हाला काही ना काहीतरी देऊन जाणार आहे, औषधी गुणधर्म सांगणारे आहे आणि त्याच्यातून आपल्याला जीवन चांगलं जगता येणारे आहे.
हं, हं. बरोबर. नक्कीच. हाडांवरील समस्या ज्या आहेत आणि त्याच्यावरील उपाय याविषयी आणखीन सुद्धा मला जाणून घ्यायचंय. मसाज थेरपीविषयी सुद्धा आपण जाणून घेणार होतो. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठे जाऊ नका, पाहत राहा सामसंजीवनी.
ब्रेकनंतर सामसंजीवनीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण हाडांच्या समस्या आणि त्यावरील उपाय यामध्ये मसाज थेरपीविषयी जाणून घेतोय आणि सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर जी आपल्याला मार्गदर्शन करतायत. आपण मसाज थेरपी ही का आवश्यक आहे हे जाणून घेतलं. आता मसाज थेरपी मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणालात की लहान मुलाला ज्या पद्धतीने खरं तर मसाज आपण साधारण करतो किंवा आपल्याही लहानपणी आपल्याला आपल्या आयांनी आजींनी केलेला आहे, हा आता सुद्धा दर महिन्याला करणं आवश्यक आहे असं तुम्ही मगाशी म्हणाला.
बरोबर.
तर यासाठी काही आजार झाला मगच अशा पद्धतीने मसाज घ्यावा की कोणीही घेऊ शकतो, थोडं विस्तृत सांगू शकाल का?
कुणीही घेऊ शकतं, म्हणजे प्रत्येकानं घ्यावंच असा मी खरं तर आग्रह करेन. कारण हाडं मजबूत करण्यासाठी आता लहान मुलाला ज्या पद्धतीनं रोज मसाज केला जायचा पूर्वी, तर आता काय रोज शक्य नाही, पण किमान किमान महिन्यातून एक वेळ तरी आपण मसाज करून घेतला पाहिजे.
हम्म.
बॉडीला कसं असतं की बघा की अरे एक दिवस सुट्टी असते, आठवड्यातून एक दिवस सुट्टी असते, पण माणसं तेव्हाही गप्प बसत नाहीत, त्या दिवशी घरचं काम करतात.
हो.
किंवा महिन्यातून समजा जरी सुट्टी असेल तीन दिवस चार दिवस तरी गप्प बसत नाहीत, कुठेतरी फिरायला जातात. मग ह्यातून तुमचं शरीर तुम्हाला किती दिवस सहकार्य करणार, साथ देणार आहे?
हम्म.
तर एक दिवस, फक्त महिन्यातून एक दिवस शरीर, हे बघा, शरीर महागातली काही कुठली गोष्ट मागत नाही, महागातल्या औषधांची आवश्यकता नाही आहे, शरीराला महागातली औषधं चालत नाहीत किंवा मागत नाही, महागातलं अन्न मागत नाही किंवा महागातली कपडे मागत नाही. शरीर एकच मागतं की एक साधा मसाज हे प्रत्येकानं करून घ्यावं. साधं अन्न खाणे आणि साधा मसाज करून घेणे हे महिन्यातून एक दिवस तरी खूप गरजेचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं बघा की उपवास म्हणतात, महिन्यातून एक दिवस तरी उपवास करावा आणि एक दिवस तरी त्या त्या पद्धतीनं मसाज करून घेणं खरंच खूप गरजेचं आहे.
बरोबर.
बरीच मुलं बघा की चार पाच वर्षापर्यंत ठीक असतात आणि पाच वर्षानंतर हळूहळू त्यांना चालायला प्रॉब्लेम येतो, नंतर नंतर पाय वाकडे व्हायला लागतात आणि नंतर नंतर त्यांचं म्हणजे कमरेतून खाली पूर्ण म्हणजे पूर्ण त्यांचं जे काय म पॉवर आहे, ताकद आहे, ती सगळी निघून गेलेली असते. आणि अशी मुलं मग पंधरा सोळा वर्षापर्यंत जगतात आणि तिथून पुढं मरून जातात.
हम्म.
किंवा जर आपण वयोवृद्ध बघितले, आपल्याला पुढचं जर फ्युचर जर बघायचं असेल तर आता वयस्कर लोकं बघितले तर त्यांचे पाय बेंड झालेले असतात बघा, म्हणजे कंसच तयार झालेला असतो आणि गुडघेदुखी, कंबरदुखी, आपल्याला पुढच्या फ्युचरची जर थोडी जरी काळजी असेल किंवा आपल्याला शेवटपर्यंत जर व्यवस्थित राहायचं असेल, गुडघेदुखी, कंबरदुखी हे काही नको असेल किंवा फ्रोजन शोल्डर नको असेल किंवा गुडघ्यांच्या किंवा कुठल्याही समस्या नको असतील हाडांच्या, तर आपल्याला आत्ता प्रिकॉशन घेणं, काळजी घेणं खरंच खूप गरजेचं आहे.
हो.
आणि ह्याच्यावरती सध्या आहार तर तुम्ही चांगला घ्याच घ्या, पण त्याचबरोबर मला असं वाटतं की मसाज मसाजला पर्यायच नाही आहे दुसरा कुठला.
हम्म. हो.
मसाज हा व्हायलाच पाहिजे. तुम्हाला शरीर तुमचं तजेलदार ठेवायचं असेल, व्यवस्थित ठेवायचं असेल, त्याला ग्लो हवा असेल तर आपण मेकअप किंवा बाकीच्या खाण्यापिण्यात खूप खर्च करतो. बाहेरचं खाणं, मेकअप हे सगळं बाजूला ठेवून आमच्या तोडकर संजीवनीमध्ये ना आम्ही यासाठी खूप कमी खर्चामध्ये, कारण लोकांचं पुढचं जर भविष्य बघितलं ना खरंच खूप अंधारात वाटतं.
हम्म.
कारण सध्याच्या खाण्यापिण्यातून आणि याच्यातून बघितलं तर गुडघेदुखीने हाडांचे प्रॉब्लेम हे यायलाच लागलेले आहेत. म्हणजे ते कोल्ड्रिंक्स असेल, कोल्ड्रिंक्सच काय, आपण जर फ्रीजमधलं पाणी डायरेक्ट, आता कसं होतं की आपण बाहेरून येतो आणि फ्रीजमधली बॉटल काढतो आणि ते पाणी थंड थंड पितो, तर ते थंड पाणीसुद्धा आपल्या हाडांवरती खूप अपायकारक ठरू शकतं आणि ते सुद्धा पिणं बंद करावं शक्यतो करून.
हं, हं.
आणि गरम पाणीसुद्धा एकदम, बरेच लोकं कसं आहे माहिती आहे, मी आठ वर्ष झालं गरम पाणी पितो, दहा वर्ष झालं मी गरम पाणी पितो, तर हे सुद्धा धोक्याचं आहे. नॉर्मल पाणी पित राहा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही. जास्त गरम किंवा जास्त गार खाणं हे चुकीचं आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि त्या पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. आणि हाडांच्या समस्या येऊ नयेत असं वाटत असेल तर नक्की तुम्ही एकदा खरंच महिन्यातून एक वेळ जर तुम्ही मसाज केलात ना, तर तुम्ही दर महिन्याला तुम्ही न चुकता मसाज करून घेऊ शकता.
हं. बरोबर. नाही, आणि खऱ्या अर्थाने आपल्या मनाने वागावं, मनासारखं आयुष्य जगावं असं प्रत्येकाला वाटत असतं. पण हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमचं शरीर तुमची साथ देईल. आणि हेच शरीर जर तुम्हाला तुमची साथ द्यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर या शरीरासाठी काहीतरी करणं आवश्यक आहे. जसं अ, तोडकरजींनी आत्ता सांगितलं की या शरीराला मसाज हा महिन्यातनं एकदा देणं आवश्यक आहे. पण तोडकर संजीवनी केंद्रामध्ये हा मसाज नेमका कशा पद्धतीने अ, साधारण मिळू शकतो, ही थेरपी मिळू शकते, हे सांगू शकाल?
हो, मिळू शकते, चांगल्या पद्धतीचं आहे. माझ्याकडे थेरपिस्ट चांगले आहेत आणि वैयक्तिक लक्ष असतं आमचं सगळ्यांचं, कारण त्याशिवाय आम्ही करत नाही. ऑइल मसाज हा असतो, ऑइल मसाज आणि स्टीम हे एकदा तरी महिन्यातून घ्यावं. ऑइल मसाज जर करून घेतला तर बॉडी पूर्ण रिलॅक्स होते. डोक्यात बरेच आज विचार आहेत, धावपळीचं जग आहे, धकाधकीचं जग आहे आणि विचार इतके लोकांच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये राहिलेले आहेत आणि ते डोकं हलकं होणार कधी? याच्यातून जर समजा ते जर नाही झालं, मसाज नाही झाला, तर तुम्हाला अटॅकचं प्रमाण सध्या वाढण्याचं कारण काय, बी पी, शुगर हे बऱ्यापैकी वाढलं आहे का?
हं, हं.
कारण लोकांना हेक्टिक खूप आहे आणि खूप म्हणजे त्रास आहे आणि प्रत्येक पळायला तर पाहिजेच सोडा.
बरोबर.
आज आम्हीही दिवसरात्र काम करतो, पण मला लोकं विचारतात की तुम्ही का थकत नाही? मी महिन्यातून एकदा न चुकता मसाज हा घेतोच आणि प्रत्येकानं घ्यावं.
नक्कीच. खरं तर या मसाज थेरपीचा फायदा घेऊन कशा पद्धतीने आपण बरे होऊ शकतो याचाच अनुभव सांगणारे अ, आपण एक दोन जे रुग्ण आहेत त्यांचे आता ऐकणार आहोत अनुभव. ते तोडकर संजीवनी या केंद्रामध्ये आले आणि त्यानंतर मसाज थेरपीने कशा पद्धतीने त्यांचा जो अनुभव आहे हा आपण आता ऐकूयात.
नमस्कार, हे माझे वडील. अ, ह्यांचं वय ऑलमोस्ट सिक्स्टी एट इयर्स आहे. ह्यांना पाठीचा प्रॉब्लेम एवढा होता की त्यांना उठता येत नव्हतं आणि बसता येत नव्हतं. ते पेन एवढं सेव्हिअर होतं की आम्ही पाठीला जरा त्यांना जरी धक्का जरी लागला तरी त्यांच्या गुडघ्यापर्यंत मुंग्या जायच्या. या सगळ्या गोष्टींनी ते त्रस्त झालेले. ते झालेले त्याबरोबर आमचं सगळं परिवार, आमचं सगळं कुटुंब त्रस्त झालं होतं या गोष्टींमुळे. काल तर सकाळी एवढी पोझिशन खराब होती की त्यांना खाली बसलं तर खाली बसून उठवताना आम्हाला त्यांना दोन माणसं लागत होते. कंडिशन अशी होती की हिते तेही आले त्यावेळेसही त्यांना जिना नव्हता चढता येत. आम्ही त्यांना लिफ्टनी दोघांनी धरून त्यांना वरती आणलं.
आणि सर एक दहा ते पंधरा मिनिटातच सर आले. सरांनी लगेच आतमध्ये घेतलं. I don't know, त्यांना एक जी ट्रीटमेंट दिली, जी थेरपी दिली सरांनी आतमध्ये, जो माणूस इथपर्यंत स्वतःच्या बळावर चालतही येऊ शकत नव्हता, तो लिटरली जेव्हा केबिनच्या बाहेर आले ते ते लिटरली पळत होते, लिटरली चालत होते. आम्ही जे बघितलं होतं माझ्या डोळ्यांना, माझ्या आईच्या डोळ्यांना, इव्हन माझी बहीण जी आले जी, आमच्या डोळ्यांना विश्वास नव्हता बसत. I don't know कसं काय सरांचे सरांच्या हातामध्ये काय, आणि त्यांनी जी नैसर्गिकरित्या त्यांनी जे उपचार करतात किंवा त्यांच्या ज्या मेडिसिन्स आहेत त्याने ते आजवर मला माझ्या डोळ्यांना अजूनही विश्वास नाही बसत आहे. किंवा तिथे जे बाकीचे लोक होते त्यांनाही, कारण की त्या लोकांनी बघितलं होतं या गोष्टी की त्यांना चालता नव्हतं येत, बोलता नव्हतं येत, इव्हन सरांच्या केबिनच्या बाहेर जस्ट ते दोन मिनिटं उभंही नव्हते राहू शकत. आणि अशा वेळेस असं झालं की एखादा माणूस एवढ्या खराब कंडिशनमधून एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये फक्त एक नैसर्गिकरित्या जी ट्रीटमेंट दिली सरांनी किंवा जे उपचार दिले त्याने जर एवढा माणूस बरा होऊ शकतो, पण ही अशी कुळ वेळ कुणावर येऊ नये मी तर बोलेन, पण जर कुणावर आली अशी वेळ तर मी नक्की सांगेन की तुम्ही इथे या, व्हिजिट द्या सरांकडे आणि सरांना तुमची ट्रीटमेंट सरांना करू द्या, कारण त्यातून जो इफेक्ट येईल त्यामुळे तुम्ही नक्कीच, जसं मी आत्ता सजेस्ट करतोय, तुम्ही तुमच्या नातेसंबंध आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना सजेस्ट करा.
नमस्कार, मी जालिंदर महानवर. मला लुंबर बॅक पेन गेले चार वर्षापासून त्रास होता. मग मला यूट्यूब सोशल मीडियावरून संजीवनी तोडकर निसर्गोपचार केंद्राबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर मी तोडकर सरांना भेटल्यानंतर त्याने एक मला एक तीस दिवसाची औषधं घेतल्यानंतर मला म्हणे की तुम्हाला मसाजची गरज पडेल. त्याच्यानंतर आज रोजी सरांचा साक्षात्कार झाला. मला जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट फरक पडल्यासारखं वाटलं. बिलकुल मला चालता येत नव्हतं. असं होतं की म्हणजे स्वतःचं काम करणे माझ्यासाठी कठीण होतं. जसं आपलं आंघोळ करणे, स्वतःचं काम करणे म्हणजे खूप कठीण परिस्थितीमध्ये होतं. आणि माझा एकतर जॉब सैन्यामध्ये, जॉब म्हणजे नोकरी करण्यासारखी माझी परिस्थिती नव्हती. पण या स सरांच्या रूपाने आम्हाला एक भगवान, माझ्यासाठी एक परमेश्वर भगवान भेटला. तर नाईंटी नाईन पर्सेंट मी एकदम आता पळतोय, ह्याचा मला खूप फायदा झाला. आणि मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सरांच्या निसर्गोपचार केंद्राला तुम्ही जरूर भेट द्या. सरांचे मोठे मोठे आयोजनं असतात, त्याच्यामध्ये तुम्ही भाग घ्या आणि सर्वांनी इथं उपचार करून आपलं शरीर कसं ठीक राहील याची सर्वांनी काळजी घ्या.
तर आपण तोडकर संजीवनी या केंद्रामध्ये आलेले जे रुग्ण आहेत त्यांचा अगदी छान पद्धतीने मसाज थेरपीचा अनुभव ऐकला. खरंच खूप महत्त्वाचा विषय आहे हा, हाडांच्या समस्या आणि त्यावरील उपाय, यावर खूप छान पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलं आणि निसर्गाशी जितके आपण जोडले जाऊ तितके आपण बरे होऊ हे तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलं. खरंच इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.